नमस्कार, आपण ऐकतोय ई-साहित्य प्रतिष्ठान सादर करीत आहे लघुकथासंग्रह Dr. Manohar Surwade लिखित खूळ. आजची कथा आपली चालली आहे चौथी, सवलत. जून महिन्यात पेरण्यांच्या हंगामाबरोबरच शाळांचाही हंगाम सुरू झाला होता. मी खेड्यातला सामान्य शेतकऱ्याचा मुलगा, पण माझं D.Ed झाल्यामुळे माझ्या शेतीचा काहीही संबंध उरला नव्हता. शेतीत काही पिकतही नव्हतं, म्हणून मी मास्तरकीच्या नोकरीकडे डोळे लावून होतो. SC कॅटेगरीचा उमेदवार म्हणून लगेच नोकरीही मिळाली. मी मोठी आशा धरून रोज वर्तमानपत्रात जाहिराती पाहत होतो. गावात मोबाईल आले होते, पण वर्तमानपत्र येत नव्हतं. त्यासाठी घरून तालुक्याच्या ठिकाणी जावं लागत होतं. योगायोग असा की आमच्या तालुक्याच्या हायस्कुलातच SC आणि इतर वर्गाच्या जागा निघाल्या होत्या. तालुक्याचं ठिकाण असल्यामुळे तिथे दोन हायस्कूलही होती. दोन्हीकडेही मी अर्ज टाकले होते. मुलाखतीच्या आधीच गावात चर्चा सुरू झाली. गावातील जाणती माणसं वडिलांना म्हणत होते, काय नाना, आता तुम्ही सीद्या मास्तर होईन, मग मजा आहे गड्या तुम्ही. कसं भू, काय खरं आहे का ते? आपलं जोय ना पसा ना धेला, गरीबाले कोण विचारतं रे? तसं नाही नाना, अरे तुमच्या लोकायले लई सवलती हाय, लागून जाईल तो. आता कोणत्या शाळेत टाकला म्हणजे अर्ज, काय होत आहे कोणास ठाऊक. काही चिंता करू नको तू, तू मास्तराचा बाप झाला समज. लोकांनी वडिलांना मास्तराचा बाप म्हटलं आणि मग वडील हसून घ्यायचे. त्यांना आतल्या आत आनंदाच्या उकळ्या फुटायच्या. मला नोकरी मिळावी म्हणून त्यांनी गावदेवीला नवसही कबूल केला होता. ते मला नोकरी लागण्याची वाट पाहत होते. ठरलेल्या तारखेला मी एका शाळेत मुलाखतीसाठी गेलो. तिथे इतर वेगवेगळ्या कॅटेगरीचे बरेच उमेदवार जमलेले होते. एकेकाचा नंबर येत होता, तो बाद होऊन जात होता. फलंदाजाचा त्रिफळा उडवून त्यालाही आऊट केलं जावं तसा एक एक उमेदवार बाद होऊन मुलाखत कक्षेतून बाहेर पडत होता. तो आला की आमची धगधग करणारी मनं त्याला अनेक प्रश्न विचारून सोडत होते. काय विचारलं? काहीच नाही, फक्त नाव, गाव आणि वडील काय करता एवढंच. आणि कागदपत्र पाहिले, 10वी 12वीचे D.Edचे मार्क विचारले. मग मग काय कळवतो म्हणे आम्ही तुम्हाला. थुत त्याच्या मा, अरे असंच चालतं. त्यांचा कोणी बाप ठरला असेन, नाही तर त्याच्या मायचा यार असेन कोणी अगोदरच. मी चिडलो होतो.
तू कशाला घाबरतो, जागा SCचीच आहे, तुझा नंबर लागेलच. माझ्या गावाशेजारचा माझा वर्गमित्र पाटील म्हणाला. मग माझ्याही मनात थोडीफार आशा निर्माण झाली होती. बोलता बोलता माझा नंबर आला. मी कागदपत्रांची फाईल घेऊन गेलो. एका खोलीत बसण्याची व्यवस्था केली होती. तिथे एक खुर्ची आणि टेबल टाकलेला होता. त्याच्यासमोर 5-6 खुर्च्या होत्या. त्यावर बसलेल्या अनोळखी रथी महारथींपैकी एकाने सुचवलं, बसा. मी बसलो. दुसऱ्याने फाईल हातात घेतली. तिसऱ्यांनी विचारलं, तुमचं नाव? सिद्धार्थ सपकाळे. वडील काय करतात? मजुरी. मी ठरलेलं उत्तर दिलं. घरी थोडीफार शेती असूनही काही कामाची नसल्यामुळे ती मजुरीपेक्षा बेहतर नव्हती. मी सहानुभूती मिळवण्यासाठी गरिबी दाखवली. तुमच्या जातीच्या दाखल्यावर नवबौद्ध लिहिले आहे, मग तुम्ही SC कसे? फाईल घेतलेले सर म्हणाले. सर, आम्ही महारच आहे, हिंदू महार. ते दुसरं कास्ट सर्टिफिकेट बनवलं आहे बघा, त्यावर SCच लिहिलेलं आहे. ह्यावर सर थोडे विचारात पडले. त्यांच्या मनात काय आलं कुणास ठाऊक. बाकी सगळे माझ्याकडे खालीवर पाहत होते. एक सर म्हणाले, बरं, मग आपल्याकडे एक जागा आहे SCची, नवीन तुकडीची, पण तिला ग्रँट नाही, त्यावर काम करायची तुमची तयारी राहील का? मला काय नोकरी पाहिजे होती, मी होच म्हणलं. नंतर सर्वांच्या मध्यभागी बसलेले एक सर शेजारच्याला म्हणाले, विचारा पाटील सर काही प्रश्न. काय विचारायचं? सपकाळे सरकारचं जावईच आहे, आपल्या शाळेत त्याला घ्यावंच लागेल, नाही का सपकाळे? त्यांचं बोलणं माझ्या लक्षातच आलं नव्हतं, म्हणून मी मान खाली घालून बसलो होतो. काहीच उत्तर दिलं नव्हतं, फक्त चेहऱ्यावर उसणं हसू आणलं. मग बाजूचे एक सरच म्हणाले, जोशी अण्णा तुम्ही विचारा, तुमचं गाव किती किलोमीटर आहे इथून? जोशी सरांनी विचारलं. 7 किलोमीटर, मी त्यांना उत्तर दिलं. गावची लोकसंख्या असेल 1500, म्हणजे नेमकी किती ते नाही सांगता येणार. पहा पाटील सर, आपल्या जावयांना त्यांच्या गावची लोकसंख्या माहीत नाही आणि हे म्हणे मास्तर होणार. बरं, गावात कोणकोणते उद्योग व्यवसाय चालतात? शेती आणि शेतमजुरी. मी खरं ते सांगितलं. ते हसले आणि म्हणाले, आणखीनही चालतात ना, माझ्या माहितीप्रमाणे एवढंच. मी उत्तर दिलं. त्यांनी नंतर काही विचारलं नाही, कळवतो म्हणून जायला सांगितलं. मी बाहेर आलो. आल्या आल्या माझा मित्र पाटील म्हणाले, काय रे, काय विचारलं? भलतेच प्रश्न विचारले, डॅश डॅश डॅशनी, म्हणजे जे कधी आपण पुस्तकात शिकलो नव्हतो ते. पण कोणते? गाव, गावाचं अंतर, गावातला व्यवसाय आणि कुटुंबांविषयी. कोणी विचारलं? मुख्याध्यापक जोशी सरांनी. असं, मग तू काय उत्तर दिलं नाही?
मग दिलं की, पण गावासंबंधी आणि शेतीसंबंधी कधी वर्गात शिकवता नाही डॅश. भलतेच प्रश्न विचारतात. आपण खेड्यात राहतो ना, तर खेड्यातलं जीवन शिकलं पाहिजे, नाहीतर या इंटरव्ह्यूवाल्यांना पुस्तकातले प्रश्न विचारले पाहिजेत. अरे ते जोशी सर लई स्ट्रिक आहे. कसं स्ट्रिक ना काय, संस्था मराठ्यांची आणि ते बामण केवळ जातीमुळे मुख्याध्यापक बनले आणि आम्ही म्हणे सरकारचे जावई म्हणून शाळेबाहेर. नाही का? तुझा काहीतरी गैरसमज आहे रे, पण तसं काही नसतं, पाटलांनी समजूत घातली. अरे त्यांनी स्पष्ट तसंच सांग म्हटलं की, सहज म्हटलं अशीन रे. तू बी साल्या त्यातलंच. हे लोक तोंड भरून जावई दत्त म्हणतात, पण पोरीला हनीमूनला पाठवत नाहीत. पाटील हसला. तेवढ्यात त्याचा नंबर आला. तो आणि मी, आम्ही दोघेही पंचक्रोशीतले होतो. बसणं जाणं येणं बरोबर होतं, म्हणून मी त्याची वाट पाहिली. 10-15 मिनिटांनी तो बाहेर आला. येताना त्याच्या चेहऱ्यावर सूर्यतेज झळकत होतं. शतकवीर फलंदाजासारखा त्याचा चेहरा प्रसन्न दिसत होता. त्याच्या हातात कागद होता. मी समजून चुकलो तरीही त्याला विचारलं, मग झालं वाटतं काम? झाल्यासारखंच आहे रे. काय काय विचारलं रे? अरे खूपच विचारलं. गणित, पाढे, भाषा, व्याकरण, इतिहास, भूगोल आणि इंग्रजीचं का स्पेलिंग, लईच प्रश्न विचारले. उत्तरं दिले मग? थोडेफार दिलेच, काही काही जमलं नाही. पण आमदाराची चिठ्ठी मुख्याध्यापकाजवळ आण, ते म्हणाले की ये सोमवारी म्हणून. म्हणजे तूही काम झालं की, मी खिन्नपणे म्हणालो. 15 दिवस उलटून गेले. त्या शाळेचं कळवणं काही आलंच नव्हतं. पाटलाला ऑर्डर मिळून तो शाळेवर रुजूही झाला होता. मी मात्र रोज तालुक्याला चकरा मारून थकलो. घरचे बी कंटाळले. नाहीच काही तर वावरात तरी मी यावं म्हणून ते माझ्या मागं टुमणं लावायचे. काय करावं काही कळत नव्हतं. रोज रोज तालुक्याला जाणं बी परवडत नव्हतं, कारण खिशात पैसेच नसायचे. खिसे तर फाटकेच होते. नशीबच फाटकं, तिथे खिसे कसं धड असणार. मी वैतागून नोकरीचा विचारच सोडून दिला. नंतर दुसऱ्या शाळेतील शिक्षकपदाची जाहिरात पाहायला मिळाली. त्यांनी दिलेल्या तारखेला गेलो. तिथे मुलाखतीसाठी 50-60 उमेदवार आले होते. त्या सर्वांची लेखी परीक्षा घेतली गेली. आम्ही सर्वांनी वस्तुनिष्ठ प्रश्नांचा 100 गुणांचा एक पेपर त्यांना दिला. पुढे काय होतं याची वाट पाहत राहिलं. त्याचवेळी तिथे अचानक पाटील भेटला आणि मी विचारलं, काय सर, काय चालतंय? तो हसला आणि म्हणाला, काय गरिबाची मजाक करतो यार. अरे आता तू सर झाला, मग तू बी भशीनच. काय माहिती, पण का रे त्या जागेवर कोणाला घेतलं? सरपंचाच्या भावाची बायको घेणार आहे म्हणे. कोण ते का? D.Ed आपल्या पुढे एक वर्ष होते ते. हां, तेच लता पाटील. का बरं, ते तर नापास झालीत ना?
सुटली ती या वर्ष मार्चमध्ये, पण ती जागा तर SCनीचीच आहे ना? हो, पण आमचं बोलणं सुरू होतं. शिपायाने जमलेल्या उमेदवारांची नावं वाचून दाखवलं. ज्यात नाव आलं त्यांच्या तोंडी परीक्षेसाठी त्यांना थांबायला सांगितलं. बाकीच्यांना काळतोंड घेऊन घरी जायला बजावलं. थांबणाऱ्यांच्या यादीत माझं काही नाव नव्हतं. तो मनाला दुसरा धक्का बसला होता. हातात कागदपत्रांची फाईल पाहून मला ती फेकून द्यावीशी वाटत होती, पण तेही करता येत नव्हतं. माझ्याबरोबर अनोळखी 3-4 SCचे आणि काही NT कॅटेगरीचे उमेदवार होते. ते आणि मी चर्चा करत बोलत शाळेच्या गेटबाहेर पडलो. मैदानात उतरलेल्या खेळाडूचा पहिल्याच चेंडूवर बोल्ड व्हावा तसं झालं आणि मी पुन्हा बाहेर फेकलो गेलो. त्या शिक्षण संस्थांच्या जाहिरातीमध्ये अनेक वेळा अनुशेषच्या जागा पाहून कुठेतरी नोकरी मिळेल याची स्वप्न पाहत होतो, पण लायक उमेदवार मिळत नाही म्हणून ते जागा रिक्त ठेवायचे आणि माझ्यासारख्याला हुसकावून लावायचे. कणसावर बसणाऱ्या पाखरासारखं. संस्था म्हणजे त्याच्या बापाचं शिवार होतं, त्यातलं पीकही त्यांचंच. आम्ही रानातले बेवारस पाखरं, बांधाच्या पलीकडचं आमचं जग आणि या जगातच गुदमरून मरायचं या विचारांच्या वाळवीनी मन पोखरून निघत होतं. तरीही मी मनात स्वप्न बांधतच होतो. खडकातून पाझर फुटावा तसा एक पाझरासारखा मला माणूस भेटला. त्यांनी माझी चौकशी केली. मला तालुक्याला येऊन भेटायलाही सांगितलं. मी जाऊन त्याला भेटलो. त्यांनी मला सोबत घेतलं आणि संस्थेच्या सेक्रेटरीकडे नेलं. गेल्या गेल्या तो माणूस सेक्रेटरीच्या पाया पडला. मीही पाया पडलो. सेठ, हा पोरगा D.Ed झाला आहे, त्याच्या बापेला दिसत नाही, घरची परिस्थिती फार वाईट आहे, त्याचे मायबाप मोलमजुरी करून पोट भरता. मग सेठ म्हणाले, आपले शाळेत. तो माणूस म्हणाला, मागे इंटरव्ह्यू झाली तेव्हा दिली नाही का? दिली होती, पण बरं. असं म्हणून शेठने मुख्याध्यापकाला फोन केला. हॅलो जोशी सर, मी बोलतो आहे. तुमच्याकडे एक कॅन्डिडेट पाठवतो, त्याची मुलाखत घ्या. आणि सेठने फोन ठेवला. आम्हाला शाळेत जायला सांगितलं. निघताना तो माणूस आणि मी पुन्हा हात जोडून आभार मानले. दुकानातून बाहेर पडलो. सेठचं कृषी केंद्राचं दुकान होतं. शिवाय तालुक्याच्या राजकारणात ते सक्रिय होते. माझ्याबरोबरचा माणूस म्हणजे रामदास जबरे होता. ते ग्रामपंचायतीचे मेंबर होते. त्यांचे आणि सेठचे राजकीय संबंध होते. पुन्हा मुख्याध्यापिकांची आणि त्यांची चांगली ओळखही होती. तो आशीर्वाद मिळून मी शिंगरूसारखा त्यांच्या मागे चालत गेलो. आम्ही शाळेत पोचलो. मुख्याध्यापकच वाट पाहत होते. गेल्या गेल्या जवरेने हात जोडून नमस्कार केला. मीही नमस्कार केला. त्यांनी बसायला सांगितलं आणि त्यांच्या समोरच्या खुर्च्यांवर आम्ही दोघेही बसलो. मुख्याध्यापक म्हणाले, हे आहे का उमेदवार? हो सर, जवरे म्हणाले. मग यांनी इंटरव्ह्यू दिली का नाही त्या दिवशी?
मी लेखी परीक्षा पेपर दिला आहे सर, पण तोंडी परीक्षा काही घेतली नव्हती, मी सांगितलं. बरं, असं म्हणून मुख्याध्यापकांनी बेल वाजवली. शिपाई आला. त्याला त्या दिवसाचा लेखी पेपराचा गठ्ठा आणायला सांगितला. माझी फाईल पाहिली. नंतर त्या गठ्ठ्यातून माझा पेपर काढला. आम्ही त्यांच्या हालचालीकडे आशाळभूत नजरेने पाहत होतो. काय होतंय ते विचार करीत होतो. तर मुख्याध्यापक म्हणाले, तुला चांगले पर्सेंटेज आहे, शिवाय लेखी परीक्षेमध्ये 100 पैकी 80 गुण आहेत, मग तू तोंडी परीक्षा का बरं दिली नाही? सरांना विसर पडल्यासारखं ते म्हणाले. मी त्यांच्या प्रश्नाचं कारण सांगितलं. मग त्यांनी आणखीन काही प्रश्न विचारले. त्या सर्वांची मी तोंडी उत्तरं दिली. त्यांनी चांगला अभिप्राय दिला आणि जवरेला म्हणाले, जवरे, तुम्ही आणलेला मुलगा हुशार आहे, त्याला आम्ही घेऊ, पण त्याला समजून सांगा की ही संस्था आहे, इथे प्रामाणिकपणाने काम करावं लागेल. राजकारण, जातीय भानगडी काहीही करायच्या नाहीत. तुम्ही बेनफिकीर राहा सर, ते माझ्यावर सोपवा, जवरे माझी हमी देत म्हणाले. मुख्याध्यापकांनी हिरवा सिग्नल दिला. जवरेच्या मदतीने मला नोकरी मिळाली होती. जोशी सरांनी सोमवारपासून कटिंग करून चांगले कपडे घालून शाळेच्या वेळेवर मला यायला सांगितलं. त्या खुशीत आम्ही त्यांचे आभार मानून शाळेबाहेर पडलो. मी पेढे घरी घेऊन गेलो. देवाला नारळ फोडला, प्रसाद वाटला. मी मास्तर झाल्याची चर्चा गावात सुरूही झाली. पारावर बसणारे लोक वडिलांना मास्तरचा बाप म्हणू लागले होते. तुमच्या जातीतल्या सवलती आहे भो, म्हणून सहज नोकरी मिळते, असं जो तो वडिलांना म्हणत होता. पण वडिलांना जातीशी काहीही देणं घेणं नव्हतं. मला नोकरी मिळाल्याने जन्माचं दारिद्र्य फिटणार ह्या आनंदातच ते होते. माझी ड्युटी सुरू झाली. मी 5वीच्या वर्गाचा क्लास टीचर झालो. आमचा स्टाफ तसा लहानच होता. 3 शिपाई, 2 कारकून, बाकी शिक्षक होते. त्यात मी आणि पाटील 2च शिक्षक नवीन होतो. पाटील हा मुख्याध्यापकाच्या मित्राचा पुतण्या. तो STच्या जागेवर घेतला होता. काही वर्षातच मला कळलं की कॅटेगरीचं पात्र उमेदवार मिळाला नाही असे रिपोर्ट द्यायचे आणि आपला माणूस घ्यायचा. आता तसं काही राहिलं नव्हतं. काही असो, आमची शाळा मात्र सुरू झाली. मी रोज घरून ये जा करीत होतो. मी विद्यार्थी नसल्यामुळे पासही काढता येत नव्हता. रोजचं बसचं भाडं जमवणं एक ताणच होता. शाळेत कोजागिरीच्या दिवशी संस्थेने गेट टुगेदरचा कार्यक्रम ठेवला होता. नोटीसप्रमाणे सर्व शिक्षक रात्री कार्यक्रमाला हजर राहिले. मीही होतोच. आयुष्यात पहिल्यांदा त्यांच्या मांडीला मांडी लावून बसायला मिळाल्याने मला फारच अभिमान वाटत होता. समोर स्टेजवर तबला, पेटी ठेवली होती. संगीत शिक्षक आणि संस्थाचालक बसलेले होते. सुगम संगीताचा कार्यक्रम सुरू झाला होता. सर्वजण शांतपणे बसले होते. शिपाई इकडची तिकडची उठाठेव करत होते. मुख्याध्यापक माझ्याजवळ आले आणि मला म्हणाले, सपकाळे, इकडे या, जरा पाणी वाटा. मग मी शिक्षकाचा शिपाई झालो. शिपायांबरोबर सर्वांनाच पाणी पाजले. नंतर दूध आटत गेलं, ते दूधही वाटलं. बापाने गावकीची कामं केली होती आणि नंतर मी शाळेत शिक्षक असूनही मला शिपायाचं काम कधीकधी मुख्याध्यापक सांगत होते. बोलता बोलता वर्ष निघून गेलं. पगार सुरू झाला. घरी दिवाळी साजरी झाली. संस्थेने 20,000 रुपये देणगी घेतली, ती द्यावीच लागत होती. तोंड दाबून बक्क्याचा मार सहन केला. दुधाची तहान ताकावर भागवली. नसल्यापेक्षा हेही बरं म्हणून समाधानी होतो. त्याच वर्षी कॉलेजला मी ॲडमिशन घेऊन प्रथम वर्ष पासही झालो होतो. सुगीसारखे दिवस चालले होते. काय सपकाळे, मग आता पगार सुरू झाला आहे, पार्टी बिर्टू देतो की नाही मग? मुख्याध्यापक म्हणाले. देऊ ना सर. कधी देतो मग? तुम्ही सांगा. सरांनी वार ठरवला. सगळ्या स्टाफले बासुंदी पुरीची पार्टी दिली. सर्वजण खाऊन पिऊन तृप्त झाले. नंतर मी ज्यांचे त्यांचे मसाले पानं आणली. थोडी विश्रांती घेण्यासाठी आम्ही स्टाफ रूममध्ये बसलो होतो. मुख्याध्यापक माझं कौतुक करत म्हणाले, बरं का कुलकर्णी सर, आपलं सपकाळे फार हुशार आहेत. अहो, त्यांच्या वर्गाचा निकाल पहा किती चांगला लागला आहे आणि विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रियाही चांगल्या आहेत. प्रश्नच नाही सर, त्यांचं सिलेक्शन केलंय कोणी? तुम्हीच ना? कुलकर्णी सरांनी मुख्याध्यापकांना खुश केलं. हे पहा सपकाळे, आता तू BAला आहे ना, मग चांगला अभ्यास कर, अधिकारी हो, पुन्हा सरकारची मेहरबानी आहेच आहे तुमच्या लोकांवर. हे मुख्याध्यापकांचं बोलणं मला जरा मनाला खटलं, पण तो अन्नदाता वाटत होता. त्याच्या सहीनी पगारही निघत होता. त्यामुळे मला काही बोलता येत नव्हतं. मी फक्त हसून हो म्हटलं. मग सगळ्यांनी माझ्या हुशारीवर कॉमेंट्स करीत जातीची अवहेलनाही केली. मी पडलो एकटा, तोंडाला मुसके बांधून बसलो. त्यांचे शब्द मुंगळ्यांसारखे मनाला कुरतडत होते, तरीही काही बोलता येत नव्हतं. जेवणानंतर बासुंदी, वांग्याची भाजी, थोडेफार भजे उरले होते. आता ते घरी घेऊन कोणी जायचं हा प्रश्न पडला. शेवटी मुख्याध्यापकाने मला ती भाजी आणि बासुंदी त्यांच्या घरी न्यायला सांगितली. बासुंदी चांगली झाली म्हणून कुलकर्णी सरांनी थोडीफार घरी नेण्यासाठी एका डब्यात काढून ठेवली. त्यावेळी मला ते वतनी महारच वाटले होते, तरीही त्यांच्याकडे कोणी त्या दृष्टीने पाहिलं नव्हतं याची जाणीवही झाली होती. यालाच म्हणतात शावपणा. आम्ही पंक्तीतलं जेवण घरी आणलं की दलित मानलं जायचो. त्यांनी नेलं की सर्व सवर्णच, ते काही बरोबर वाटलं नव्हतं तेव्हा. मी BAला फर्स्ट क्लासमध्ये पास झालो. सर्वांना पेढे वाटले. पुन्हा स्टाफला पार्टी द्यावी लागली. त्यांनीही फुकटात खाऊन पिऊन घेतलं. हात धुवून मोकळेही झाले.
एक वर्षानंतर माझं लग्न ठरलं. लग्नाला आमंत्रण स्टाफला दिलंच, तसं नवीन मित्रमंडळींनाही दिलं. आता शिक्षक झाल्याने इतर समाजाचे अनेक मित्रही झाले होते. त्यांच्या घरी दारी लग्नकार्यात मी गेलो होतो. त्यांच्यासोबत स्वतःची जात विसरून गेलो होतो, पण माझे सहकार्य विसरले नव्हते. काहींनी मुख्याध्यापकांचे कान भरले. मी मागासवर्गीय म्हणून B.Ed वगैरे झालो तर मुख्याध्यापक पदासाठी तयार होईल अशी त्यांच्यात कुजबूज सुरू झाली. पण मी B.Ed वगैरे काहीही केलं नव्हतं. त्यांनाही बरं वाटलं होतं. शेवटी मी लग्नच केलं. त्या लग्नाले बी एक दोनचा अपवाद वगळता फारसे सहकारी आलेच नव्हते. का कुणास ठाऊक, त्यांच्या अजून माझं काहीही अडलं नव्हतं. एक वर्षानंतर बायकोचा पायगुण लाभला म्हणून मी तहसीलदारच झालो. शाळेला रामराम ठोकला. माझ्या ड्युटीवर हजर झालो. आता मला शाळेसारख्या संकुचित विश्वात श्वास गुदमरल्याची भीती नव्हती. अनेक जाती धर्माचे लोक संबंधात येणार होते म्हणून मी मोकळा श्वास घेत होतो. पण जोशी सरांचे शब्द माझ्या कानात भक्तासारखे घुमत होते, सरकारचे जावई. मी MPSC परीक्षा पास झालो होतो. माझा राज्यात दुसरा क्रमांक आला होता. माझा अभ्यास, माझी गुणवत्ता यांचं सार्थक झालं होतं. त्या आनंदात मी सर्व स्टाफला पेढे वाटले होते. पहिला पेढा मुख्याध्यापकांना दिला आणि मोठ्या अभिमानाने मी संपादित केलेलं यश त्यांना सांगितलं. तर ते म्हणाले, तुमची मजा आहे रे भो सपकाळे, सरकारने किती मेहरबानी करून ठेवली आहे तुमच्यावर. मग MPSCचं काय, IAS बी होशील तू. मला त्यांच्या बोलण्याचा राग आला. माझी जिद्द, माझी चिकाटी, माझा अभ्यास आणि माझी धडपड त्यांना दिसत नव्हती, तर फक्त जातच दिसत होती आणि जातीचं रिझर्वेशन दिसत होतं. त्यामुळे एका अमोनियाने तयार झालेल्या वातावरणात राहिल्यासारखा माझा जीव कोंडला जात होता. पण त्यातून मुक्त झालो याचा आनंदही वाटत होता. कितीही हुशार असला तरीही जातीच्या मोहोरपासून सुटका नव्हती हेही मनाला बोचतच होतं. माझ्या संबंधात आलेल्या बऱ्याच सवर्ण मित्रमंडळींची मानसिकता चांगली नव्हती. त्यांचा माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन डुप्लिकेट होता. हा अनुभव मी घेतला होता. प्रत्येकाला माझ्या लायकीचं समर्थन करून सांगता येणार नव्हतं. जातीने दिलेलं दुःख भोगणं तेवढं हातात होतं. ते पुसणं आपल्या हातात नसलं तरी स्वतःला सिद्ध करणं शक्य होतं, तेच मी केलं होतं. मला पहिला मुलगा झाला तेव्हा मुद्दाम पेढे घेऊन मुख्याध्यापकांकडे गेलो. त्यांना नमस्कार केला, हातात पेढा ठेवला. ते काही बोलण्याआधीच मी हसत म्हणालो, सर, हा पेढा घ्या मला मुलगा झाल्याबद्दल. लोकांना नवस करूनही मिळत नाही, पण मला बिन नवसानं मुलगा झाला आहे. पण तो काही सरकारच्या मेहरबानीने झाला नाही आहे किंवा त्याच्यासाठी काही सवलती मिळाली असेल असं काही समजू नका बरं का. मुख्याध्यापक फक्त हसले, अगदी निर्लज्जपणे. त्यामुळे त्यांची जिरली की नाही हे सांगता येत नव्हतं. पण पुन्हा माझ्यातील गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी मी पुढे वाट चालू लागलो होतो. कपाळावर जातीचा शिक्का तसाच ठेवून, कारण तो मलाच काय पण कोणालाही पुसता येणं शक्य नव्हतं. या जगात प्रत्येकाला प्रत्येकाची जात छापणं तेवढं शक्य दिसत होतं. म्हणून मी माझ्या मनाला समजूत घालत पुढे पाऊल टाकत गेलो होतो.